आणि आता खेडमधून एक दुःखद बातमी समोर येते. खेड नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि मनमिळावू व्यक्तिमत्व असणारे ज्येष्ठ उद्योजक विजय उर्फ बाबुशेठ चिखले यांचं दुःखद निधन झालंय. मुंबई येथील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू असताना काल चार ऑगस्ट रोजी अखेर त्यांची प्राणज्योत माळवली. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तसेच व्यवसायामध्ये नेहमीच अग्रेसर असणारे बाबुशेठ चिखले यांच्या निधनाची बातमी सर्वत्र पसरल्यानंतर खेडमध्ये शोकाकुल वातावरण पसरले. आज पाच ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील त्यांच्या निवासस्थानापासून त्यांची अंतिम यात्रा काढण्यात आली. खेडचे माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ उद्योजक विजय उर्फ बाबुशेठ चिखले यांच्या अचानक जाण्याने खेडमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. बाबुशेठ चिखले यांच्या सहकारी आणि मित्रपरिवाराने देखील आता हळहळ व्यक्त केली आहे. तरी दीपवाहिनी परिवारातर्फे देखील विजय उर्फ बाबुशेठ चिखले यांना भावपूर्ण श्रद्धांजली.